Maharashtra G B S news चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. बघूया सविस्तर बातम्या. ठेवीदारांची फसवणूक करणाऱ्या चंदुलाल बियाणीला जालना आर्थिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली अटक. ठेवीदारांची फसवणूक करणाऱ्या चंदुलाल बियाणीला जालना आर्थिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली. राजस्थानी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीकडून अनेक ठेवीदारांची विविध जिल्ह्यातील शाखांमधून फसवणूक झाली आहे. दरम्यान जालना जिल्ह्यातही याबाबतचा एक गुन्हा दाखल आहे. दरम्यान या गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने जालना आर्थिक गुन्हे शाखेच्या पथकाने राजस्थानी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीचे अध्यक्ष चंदुलाल मोहनलाल बियाणी वय साठ वर्ष यास बीड येथून अटक केली असून आज त्याला न्यायालयात हजर केले जाणार आहे. दरम्यान ज्या ठेवीदारांनी या सोसायटीत गुंतवणूक केली आहे ती रक्कम मिळाली नाही अशा गुंतवणूकदारांनी जालना आर्थिक गुन्हे शाखेत संपर्क साधावा असे आवाहन पोलिसांकडून करण्यात आले. आर्थिक गुन्हे शाखेने सदर आरोपीस माननीय जालना न्यायालयात हजर केले असता सदर आरोपीस एकोणतीस मार्च पर्यंत पी सी आर देण्यात आला. याचा आढावा घेतलाय गणेश सातपुते यांनी.